विद्यार्थी मित्रांनो, ignite Academy आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मकरंद आंबटकर आणि एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की बँक एक्झामची तयारी तुम्ही का बरं करावी, बँक एक्झामची तयारी करण्यामागचं रिझन काय आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, बँक एक्झामची तयारी का बरं आपण करावी, कारण IBPS म्हणजे ज्याला आपण Institute of Banking Personnel Selection म्हणतो, त्या IBPS POच्या म्हणजेच प्रोबेशनरी ऑफिसरच्या 3 ते 6 हजार जागा काढतात दरवर्षी. IBPS क्लरिकलच्या 4000 ते 6000च्या दरम्यान जागा येतात. त्यानंतर IBPS RRB ऑफिसरच्या ज्या स्केल 1, स्केल 2, स्केल 3 ज्याला आपण ग्रामीण बँक म्हणतो, बरोबर आहे, ज्या विदर्भ, कोकण आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्यासाठी 3000 ते 6000 वॅकन्सी या पर्टिक्युलर पोस्टसाठी येतात. आणि RRB office assistant म्हणजेच क्लरिकल ज्याच्या 4000 ते 6000 जागा येतात गाईस. त्यानंतर बघा, SBI आपल्या स्वतंत्र जागा काढतो. SBI आपल्या स्वतंत्र जागा sbi PO मध्ये जवळपास 1500 ते 2500 वॅकन्सीज असतात. त्यानंतर SBI क्लरिकलच्या ज्युनियर असोसिएटच्या 4000 ते 5000 जागा असतात गाईस. त्यानंतर SBI specialist officer ज्याला आपण SO म्हणतो, ज्याच्यासाठी स्पेशलायझेशन लागते, ज्यामध्ये IT, law, HR officers म्हणजे ही एक्झाम देऊ शकता, ज्यांच्याकडे स्पेशलायझेशन आहे, त्याच्या जवळजवळ 100 ते 1000 पर्यंतच्या वॅकन्सीज दरवर्षी निघतात. त्यानंतर RBI ची जी वॅकन्सीज आहे ही जरी दरवर्षी निघत नसेल, पण जेव्हा ही वॅकन्सीज येतात तर तुम्ही विचार करा, RBI grade बी ऑफिसरच्या 150 ते 300 वॅकन्सी आणि RBI assistant clerical लेवलच्या 500 ते 1200 वॅकन्सीज निघतात विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा, नाबार्ड, ठीक आहे, च्या ग्रेड ए किंवा बी च्या 150 ते 300 वॅकन्सी, याचं 2 वर्षातून एकदा नोटिफिकेशन येतं, ठीक आहे. सिडबी, एक्झिम बँक, सेबी बँकच्या 50 ते 200 वॅकन्सीज. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पूर्ण बँक वॅकन्सीज जर कन्सिडर केलं तर जवळपास 25,000 ते 35,000 जॉब वॅकन्सीज निघतात. तर मग मला सांगा, एवढ्या साऱ्या वॅकन्सीज तुमच्या दुसऱ्या कोणत्या एक्झाम मध्ये येतं का? ठीक आहे. आणि एवढ्या साऱ्या जर एक्झाम असेल, म्हणजे एकच एक्झाम मध्ये एवढ्या वॅकन्सी नाही, मल्टिपल एक्झाम मध्ये जर वॅकन्सीज असेल तर मग बँक एक्झामची तयारी आपण का नाही केली पाहिजे, याचा नक्कीच तुम्ही विचार करावा विद्यार्थी मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच व्हिडिओसह, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.